सांगितलं जातं की इथे पान जरी हललं तरी ते देवाची मर्जी असते त्याच्यामध्ये. प्रश्न आहे की इथे घडणारी प्रत्येक गोष्ट देवाच्याच इच्छेने होते का? तर प्रत्येक गोष्ट असं नाही म्हणता येणार. एखाद्या ठिकाणी भांडण होत असेल तर ते देवाच्या मर्जीने होत आहे का? कुठे कोणाची हत्या होते आहे, हिंसा होते आहे, रजतमादी कार्य घडतायत, इथे असं नसतं की देवाच्या मर्जीने ते होतं असं नाही. देवाने एक सृष्टीची रचना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही गोष्टींचं जे काही नियोजन ठेवलेलं आहे की जर का एखाद्याने पाप केलं तर त्याला दुःख प्राप्त होईल, चांगलं कार्य केलं तर सुख मिळेल त्याला, असं ज्याच्या ज्याच्या क्रियेने त्याला ते ते नरकफळ किंवा सुखफळ त्याला प्राप्त होईल. म्हणजे हे मात्र देवाच्या मर्जीने आहे. या सृष्टीतले जे नियम आहेत, रूल्स ज्याला आपण म्हणू, ते मात्र देवाने ठरवलेले आहेत. आता त्या रूल्समध्ये आपण कोण कोण काय काय करतो, कसं कसं आचरण करतो, ते मात्र ते आपल्यावर आहे डिपेंड. आपण जर का वाईट वागत असू तर ते देवाच्या मर्जीने नाही, ते आपण आपल्या संस्काराच्या माध्यमातून चांगलं वागतो, कुसंस्काराच्या माध्यमातून आपण वाईट वागतो, म्हणजे त्यामध्ये देवाचा काही रोल नाही. फक्त इथले नियम मात्र देवाचे आहेत, जे मायेला परमेश्वराने जाणविले आणि त्या अनुषंगाने त्या आधाराने मायेचे मायेने या सृष्टीची रचना, त्याच्या सुखफळाची रचना, त्याच्या दुःखफळाची रचना, नरकफळाची रचना असं सर्व करून ठेवलेलं आहे.